राम राम घ्यावा. नमस्कार ताई, भेटू परत. ओके ओके बडे भैया welcome. क्रांतिकारी जय भीम. झाला का चाय पाणी तुमचा? लाईक करा, कमेंट करा आणि नवीन आलेले सबस्क्राईब करा. टार्गेट शंभरचं करा आणि हो, सुपर चॅट करा हक्काने. बस हो रात्रभर मला शंभरचं टार्गेट पूर्ण करायला इथं. लाडूबाई जय भीम अक्का, जय भीम बडे भैया. माड़ी दादा की जय हो, खाने पीने की सोय हो. संजू बाबा नमस्कार, हाय. माडी दादा नमस्कार, हाय. सेरेना दिदू. संजय काका, आय डीचे नाव काय चेंज करता हो? माडी काका हॅलो. माडी दादा, चाय पाणी झाले का? मनोज दादा नमस्कार. मी आज खूप दिवसांनी आले ना माऊ. हो सेरेना, आता हे नाव राहील. हो, मी चहा घेऊन आलो. ए देविकाजी आली रे बाबा. देविकाजी जय भीम माय. उनी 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 माय. हम्म, मस्त. संजय काका, झाला का चाय पाणी? देविका हो मग. देविका कोण आहे? कोण आहे? संजय दादा, मी कोण आहे बघा बरं. Thank you बडे भैया. सर्व यूट्यूब फॅने फॅमिलीला आग्राचे निमंत्रण, मुलीच्या लग्नाला यावे. सहा सहा पंचवीस दुपारचे आहे लग्न. करा मग भाऊ, या घरी. आ कसम मला नाही कळाली लाडूबाई कमेंट. रात्रभर बसा लाईव्ह वर आता. हा, जय भीम. कोण आहे बाबा देविका? ओळखा बरं. बडे भैया नमस्कार. योगेश म्हणतो. माडी भाऊ नमस्कार. योगेश दादा नमस्कार. काय कळेना कोण आहे? अहो देविकाजी लय जुने आहे तो माय. देविका जी, हो गए क्या चाय पाणी जी? कळेल कळेल, लवकरच कळेल. देविका, आपला परिचय द्या पटकन चटकन. परिचय माहिती आहे पहिल्यापासूनच. Butterfly butterfly. बडे भैया, चाय पाणी झाला का? Thank you इमोजीसाठी बडे भैया. अरे भाऊ, इकडंच घर कसं आहे? मस्त का? भाऊ का माऊ ग? माऊ माऊ. अरे माऊ, इकडचं घर कसं आहे? मस्त का? हो, मस्त आहे. मना ना तो भाष भाषा समजेना. मना तो भा भाषा समजेना. कुठली भाषा हो? योगेश दादा हो, झाला झाला का योगेश दादा चाय पाणी तुमचा? कुठली भाषा समजेना? देविका जी, कहाँ गायब हो गए आप?
तुसी मत जाना. अय देविका जी, राधे राधे कृष्णा. बडे भाई, इमोजी कशी आहे? बडे भैया, इमोजीला बघून लय हसायला येतं मला.
मी सारखं केलं ना थोडंसं ओके, मी कुठं जाणार?
परिचय मूवी मधील आहे का देविका? कुठं गेली, गायब झाली? तुसी ना जाओ देविकाजी. योगेश दादा कुठं गेले? चाय पाणी झाला का? बोला पटापट, कमेंट करा सगळ्यांनी. ओके, मी जाते, बाय, काळजी घे, मी करते तुला कॉल मो. ओके माऊ. कुसुमाय सांगा की कोण आहे? राणी, राणीताई, राणी का देविकाजी? मला माझी टायपिंग समजेना, मी काय करते ती. <laughs> मुद्दामून करते तू. लाईक करा, कमेंट करा आणि सुपर चॅट करा.
भाई साहब, क्या क्रेजी लग रही है रानी देखनी चाहिए।
<laughs> लाडू मुद्दामून लाडू फेकून मारते. देविका जी प्रसन्न हो. बडे भैया, चाय पाणी झाला का नाही? बडे भैया, खरं आहे का? हो. राणी आहे का? हा.
हमको जाना है, हमको जाना है।
हो, येड्यात काढते मी. हा, नाव चेंज केलं.